नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलवरती. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे काही शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान मिळत असतं, त्याच्यानंतर रब्बी बी बियाण्याचं अनुदान असेल, तर याच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा आणि संपूर्ण अपडेट अपडेट जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे न पडणे, त्याच्यानंतर पडले तर कमी पडले, त्याच्यानंतर पैसे का नाही पडले, त्याचं कारण काय, त्याच्यानंतर त्याच्यासाठी नेमकं उपाय काय करायचा, याच्या संदर्भात एक महत्त्वाची अशी माहिती जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी सर्वांना एक महत्त्वाची विनंती आहे, या बाजूला दिसत असलेल्या काळ्या पिवळ्या लाल बटनचं जे काही सबस्क्राईबचं बटन आहे त्यावरती क्लिक करा आणि आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजनांचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि याच्याच अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती आणि आता त्याच्या याद्या सुद्धा प्रकाशित केल्या होत्या आणि बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचे पैसे जमा झालेत आणि असे काही शेतकरी आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील पैसे न जमा झाले. तर याचं नेमकं कारण काय हे आपण जाणून घेऊयात. सर्वात प्रथम मित्रांनो, आता याच्यामध्ये हे पैसे जमा न होण्याचं कारण म्हणजे तुमच्याकडे फार्मर I D card हे असणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांचं फार्मर I D card नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपल्या जवळच्या सी एस सी सेंटर केंद्रावर जा आणि त्या ठिकाणाहून आपले फार्मर I D काढून घ्या, जेणेकरून तुमचे जे काही पैसे येतील तर ते तुमच्या खात्यामध्ये पडण्यासाठी सुरुवात होतात. आता असे काही बरेच शेतकरी आहेत की त्यांचं यादीमध्ये नाव आलंय परंतु त्यांचा फार्मर I D नाही, तर त्यांना काय करायचं? तर मित्रांनो, ज्यांच्याकडे फार्मर I D नाही किंवा त्यांचं यादीमध्ये नाव आलेलं आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमची kyc पूर्ण करायची आहे. ही kyc केल्याच्या नंतर काही दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये हे अनुदानाचे पैसे जमा होणार जमा होणार आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरं म्हणजे एक सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या नावानं पैसे न येणं म्हणजे तुमचं यादीमध्ये नाव नसणं. जर तुमचं यादीमध्ये नाव नसेल तर तुम्हाला अतिवृष्टीचे पैसे असतील किंवा रबी बी बियाणाचे पैसे असतील असे कोणतेच पैसे मिळणार नाहीत. त्याच्यामुळं तुमचं यादीमध्ये नाव आहे का नाही हे तुम्हाला तुमच्या तलाठ्याकडे जायचं आहे आणि तेथून तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. यादीमध्ये नाव नसेल तर ते यादीमध्ये नाव टाका, त्यांच्याकडे आधार कार्ड आणि बँकेचे पासबुकचे झेरॉक्स जा, त्याच्यानंतर तुमचं यादीमध्ये नाव येणार आहे आणि लगेच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आता त्याच्यानंतर दुसरा एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे यादीमध्ये पण नाव आलंय, फार्मर I D पण कार्ड आहे, kyc पण केली, तरी पण त्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील अनुदानाचं वितरण झालं नाही. तर याच्या मागचं मुख्य कारण काय? तर मित्रांनो, याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे तुमच्या खात्याला आधार लिंक नसणार आहे, कारण की आधार लिंक असेल तरच हे अनुदानाचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होत असतात. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जा, त्या ठिकाणी आधार सीडिंग बँकेला आहे की नाही हे चेक करा, नसेल तर पोस्ट बँकेचे खाते काढा.
जेणेकरून दोन दिवसामध्ये खात्याला आधार लिंक होते आणि उर्वरित सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. आणि त्याच्यानंतर आता जे काही हेक्टरची मर्यादा आहे तर ती दोन हेक्टरची आहे, ज्यांची दोन हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे तर त्यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे जमा झाले नाही तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, तर त्या सर्व शेतकऱ्यांनी आपल्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे, आधार कार्ड आणि बँकेचे पासबुक घेऊन त्या ठिकाणी जे काही संबंधित अधिकारी असतील पुनर्वसन विभाग तर त्यांच्याकडे जाऊन तुम्हाला त्यांना सांगायचं आहे की हेक्टरची मर्यादा असल्यामुळे आमचे पैसे जमा झाले नाही, तर ते लगेच तुमचे जे काही पैसे पडण्यासाठी योग्य ती कार्यवाही करतील आणि तुम्हाला पैसे पडण्यासाठी मदत होईल. त्याच्यानंतर आता बरेच असे काही शेतकरी आहेत की त्यांचं वैयक्तिकमध्ये नाव आहे आणि सामायिकमध्ये पण आहे, परंतु त्यांना वैयक्तिकचे भेटले आणि सामायिकचे भेटले नाही. तर अशा सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं, तर असे जे काही शेतकरी आहेत त्यांना पण तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे, आधार कार्ड बँकेचे पासबुक घेऊन आणि त्या ठिकाणी तुमचं जे काही क्षेत्र असेल, जे काही सामायिक जमीन असेल तर ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे. नंतर तुमच्या खात्यामध्ये हे अनुदानाचे पैसे जमा होऊ शकतात. आता त्याच्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे जे काय मयत शेतकरी आहेत तर त्यांच्या पैशाचं काय. मित्रांनो आता जे मयत शेतकरी आहेत तर त्यांचे जे काही वारसदार आहेत तर त्यांच्या नावाने हे पैसे मिळू शकतात. त्याची प्रोसेस काय मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्हाला तुम्हाला त्याची ई kyc करायची आणि त्याच्याद्वारे तुम्हाला तक्रार द्यायची आहे की संबंधित व्यक्ती माहीत आहे आणि त्यांचे जे काय लाभार्थी आहेत वारसदार आहेत तर त्यांच्या नावाने हे पैसे टाकायचे आहे आणि ते काढलेली तक्रार तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये नेऊन द्यायची आहे आणि काही दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये सुद्धा त्या मयत व्यक्तीच्या नावाचे आलेले पैसे जमा होऊ शकतात. मित्रांनो ही होती महत्त्वपूर्ण माहिती अतिवृष्टी अनुदान दोन हजार पंचवीस याच्यामध्ये जर तुमचं तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर नेमकं काय करायचं ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याच्याविषयी जर तुम्हाला काय अडचणी असेल तर आम्हाला या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर मित्रांनो भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.